प्रश्न पहिला, श्री स्वामी समर्थ महाराज कोणत्या परंपरेतील संत होते? पर्याय आहेत पर्याय ए वारकरी, पर्याय बी दत्त संप्रदाय, पर्याय सी नाथ संप्रदाय आणि शेवटचा पर्याय डी शैव. उत्तर आहे पर्याय बी दत्त संप्रदाय. प्रश्न दुसरा, श्री स्वामी समर्थ महाराजांचे मुख्य वास्तव्य कुठे होते? पर्याय आहे ए पंढरपूर, पर्याय बी अक्कलकोट, पर्याय सी नाशिक आणि पर्याय डी औदुंबर. बरोबर उत्तर आहे पर्याय बी अक्कलकोट. प्रश्न तिसरा, श्री स्वामी समर्थ महाराजांना कोणाचा अवतार मानले जाते? पर्याय आहेत पर्याय ए विष्णू, पर्याय बी शिव, पर्याय सी दत्तात्रेय आणि पर्याय डी राम. उत्तर आहे पर्याय सी दत्तात्रेय. प्रश्न चौथा, श्री स्वामी समर्थ महाराजांचे मुख्य शिष्य कोण होते? पर्याय आहेत पर्याय ए गजानन महाराज, पर्याय बी माणिक प्रभू, पर्याय सी वासुदेवानंद सरस्वती आणि पर्याय डी छत्रपती शिवाजी महाराज. उत्तर आहे पर्याय सी वासुदेवानंद सरस्वती. प्रश्न पाचवा, स्वामी समर्थ महाराजांचा मुख्य उपदेश काय होता? पर्याय आहेत पर्याय ए कर्मकांड, पर्याय बी भक्ती आणि आत्मज्ञान, पर्याय सी राजकारण, पर्याय डी युद्ध. उत्तर आहे पर्याय बी भक्ती आणि आत्मज्ञान.
प्रश्न सहावा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे वचन कोणाचे आहे? पर्याय ए साईबाबा, पर्याय बी स्वामी समर्थ, पर्याय सी रामदास स्वामी आणि पर्याय डी ज्ञानेश्वर महाराज.
उत्तर आहे पर्याय बी स्वामी समर्थ.
प्रश्न सातवा, स्वामी समर्थ महाराजांचे कार्यक्षेत्र कोणत्या राज्यात होते? पर्याय आहेत पर्याय ए गुजरात, पर्याय बी महाराष्ट्र, पर्याय सी कर्नाटक. उत्तर आहे पर्याय बी महाराष्ट्र. प्रश्न आठवा, श्री स्वामी समर्थ महाराज कोणत्या शतकात होऊन गेले? पर्याय आहेत पर्याय ए 12वे, पर्याय बी 15वे, पर्याय सी 18वे आणि 19वे, पर्याय डी 20वे. उत्तर आहे पर्याय सी 18वे ते 19वे शतक. प्रश्न नववा, श्री स्वामी समर्थ महाराजांनी लोकांना कशावर सगळ्यात विश्वास ठेवायला सांगितले? पर्याय आहेत पर्याय ए धन, पर्याय बी सत्ता, पर्याय सी गुरु आणि परमेश्वर, पर्याय डी विज्ञान. उत्तर आहे पर्याय सी गुरु आणि परमेश्वर. प्रश्न दहावा, स्वामी समर्थ महाराजांचे समाधीस्थान कुठे आहे? पर्याय ए पंढरपूर, पर्याय बी औदुंबर, पर्याय सी अक्कलकोट आणि पर्याय डी शेगाव. उत्तर आहे पर्याय सी अक्कलकोट. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना देखील शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.